नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, कधी नव्हे एवढी बंडखोरी म्हणजे सर्वच पक्षांमध्ये, त्यामध्ये कोणताही पक्ष मागे नाही आहे, तर सर्वच पक्षामध्ये म्हणजे प्रत्येक पक्षामध्ये एवढी बंडखोरी उफाळून का आलेली आहे? एवढी बंडखोरी आजपर्यंत कधी आपण पाहिलेली नव्हती. उमेदवारीवरून की मला उमेदवारी मिळावी प्रत्येकजण त्या स्पर्धेमध्ये आहे, चढाओढ निर्माण झालेली आहे. असं का होत चाललेलं आहे? पक्षाच्या नेत्यांवरची, पक्षावरची श्रद्धा म्हणजे कमी होत चालली आहे काय? की कार्यकर्त्यांना असं वाटतंय की नेते वगैरे फक्त आपला वापर करून घेतात आणि आपल्याला त्याग, समर्पण, सेवेच्या फक्त गोष्टी सांगतात. म्हणजे आम्ही कार्यकर्त्यांनी त्याग करायचा आणि तुमच्या घरात फक्त विविध सगळी पदं, सगळ्या पदांचं वाटप व्हायचं. उदाहरणार्थ आमदार खासदारांच्या मुलांना, मुलीला, सुनेला, पुतण्याला, भाच्याला तिकीट, नगरसेवक, नगराध्यक्ष ह्यांचीच मुलं, आणि ह्यांना जर तिकीट नाही मिळालं तर आमदार खासदार लगेच नाराज होतात. मग सामान्य कार्यकर्त्यांनी करायचं काय? सामान्य कार्यकर्त्याला तुम्ही तत्वज्ञान मांडणार का फक्त की तुम्ही त्याग करा, सेवा करा, समर्पण? आता हे सगळं सामान्य कार्यकर्त्याला माहिती झालेलं आहे की त्याला सगळं पटलं की निस्वार्थ भाव वगैरे ह्या राजकारणामध्ये दुर्दैवाने राहिलेला नाही. निस्वार्थ भाव राजकारण कशासाठी होतं खरं तर? राजकारण हे सेवेसाठी होतं, म्हणजे सेवेसाठी असायला पाहिजे आणि सेवेसाठीच ते आहे खरं तर. ते राहिलं नाही सेवेसाठी हा दुर्दैव, हे दुर्दैव आहे. म्हणजे गांधीजींना जेव्हा एकदा भेटायला एक मंत्री गेले, <coughs> खासदार गेले, तेव्हा त्या लोकप्रतिनिधीला गांधीजींनी विचारलं, आपण काय करता? ते म्हटले, मी लोकप्रतिनिधी आहे, मंत्री आहे. ते म्हणाले, हे सेवेचं माध्यम आहे, जनतेच्या सेवेचं माध्यम आहे, तुम्ही हे उत्पन्न साधन नाही आहे. उत्पन्न साधन तुमचं काय आहे? तुम्ही व्यवसाय काय करताय तुम्हाला विचारतोय मी. आणि तुम्ही व्यवसाय जर व्यवस्थित करत असाल तर तुम्ही यामधून पैसे कमवणार नाही, पैसे मिळून साधन मानणार नाही, तुम्ही हे उत्पन्नाचा स्रोत मानणार नाही तुम्ही राजकारण हे. म्हणजे गांधीजींच्या गांधीजींना जे अभिप्रेत होतो राजकारण की निस्वार्थ भावनेने राजकारण, समर्पण वृत्तीने राजकारण, जनतेच्या सेवेचं माध्यम म्हणजे राजकारण, जनकल्याण साधण्यासाठी राजकारण. मग हे खरंच राहिलं आहे का आता? त्यामुळे ही कार्यकर्त्यांना खात्री झालेली आहे, कार्यकर्त्यांचा अशी मनोमन खात्री पटलेली आहे की आता राजकारणात निस्वार्थ भाव राहिलेला नाही आहे आणि आपण फक्त निस्वार्थ भाव दाखवायचा आणि नेत्यांनी मात्र सतत स्वार्थ साधायचा. हे निस्वार्थ भाव कुणी कुणासाठी फक्त? तर कार्यकर्त्यांना उपदेश करण्यासाठी.
आणि मग जेव्हा निवडणुका येतील त्यावेळेला आमदाराच्याच घरामध्ये, खासदाराच्याच घरामध्ये, मंत्र्याच्याच घरामध्ये किंवा पदाधिकाऱ्यांच्याच घरामध्ये तिकीट मिळालं पाहिजे. बघा आता किती आमदार नाराज झाले, किती खासदार नाराज झाले. त्याच्या आधीचे जे नगराध्यक्ष असतील, याच्या आधी आधीचे जे महापौर असतील, ज्यांनी दहा वीस वर्ष पंचवीस तीस वर्ष पदं भूषवलेली आहेत, त्यांनाही तिकीट मिळावं त्यांची सगळ्यांची अपेक्षा आहे. मग बाकीच्या कार्यकर्त्यांनी काय करायचं? आणि पूर्वी तर असं व्हायचं की एखाद्याला बळजबरीने उमेदवार मिळायचे नाहीत, तर राजकारण मुळात अशी स्पर्धाच नव्हती, चढाओढ नव्हती की उभं राहण्यासाठी चढाओढ का नसायची, तर ते मुळातच निस्वार्थ भाव असायचा की मिळवण्याचं साधन नाही आहे, सेवेचं माध्यम आहे. मग राजकारणात जाऊन उभं राहिलं म्हणजे आपण सेवा करू असं काही नाही, निवडून आल्यावर सेवा करू असं कुठे, आपण आताही सेवा करतोय. सामान्य का पक्षाचे आपण सामान्य कार्यकर्ते आहोत, पक्षाचे आपण सामान्य स्वयंसेवक आहोत. ही भावना प्रत्येकाची असायची. पक्षावर प्रेम करणारे आपण कार्यकर्ते, पक्षाचे मतदार आपण आहोत, पाईक आपण आहोत. त्यामुळे तिकीट आपल्याला कशाला पाहिजे, निवडून आपण कशाला आलं पाहिजे, निवडून येऊन आपण सेवा कशी करू, असं काही नाही आहे, सेवा कुठूनही करू शकतो. ही भावना होती. पक्षावर, पक्षाच्या विचारधारेवर सामान्य कार्यकर्त्याची, सामान्य माणसाची श्रद्धा असायची. आता ती का राहिलेली नाही? तर जैसा राजा तसे प्रजाजन. राजाचाच आदर्श असा नाहीये की राजाच म्हणतो सगळं काही मला पाहिजे आहे. तुम्ही राजकारण हे माध्यम कसं झालं आहे? तुम्ही जनतेकडनं अपेक्षा काय करणार? प्रजेकडनं अपेक्षा राजा अशी कशी करू शकेल? राजामध्येच निस्वार्थ भाव पाहिजे, त्याग पाहिजे, सेवा पाहिजे, समर्पण भाव कुणामध्ये पाहिजे? नेतृत्वामध्ये पाहिजे. म्हणजे नेतृत्व जर कायम कोणतीही पदं मिळण्याची वेळ आली, आमदार खासदारची तिकीटं मिळण्याची वेळ आली, मंत्रिपदाची वेळ आली की स्वतः त्याच्या मागे खुर्ची मिळण्यासाठी धावत असेल तर सामान्य कार्यकर्त्याला, सामान्य कार्यकर्त्यासमोर आदर्श काय प्रस्थापित होणार? सामान्य कार्यकर्ता येथून बोध काय घेणार? म्हणून आता सामान्य कार्यकर्ता या स्पर्धेत उतरलेला आहे, त्यांच्यातही अहममिका लागलेली आहे की आम्ही का मागे असावं, मग आम्ही का मागे राहावं, आम्ही फक्त यांच्या खुर्च्या उचलत राहावं, आम्ही यांच्या मागे फक्त घोषणा देत राहावं, ह्यांना कायम ह्यांच्यासाठी कायम राबत राहावं, ह्यांना कायम निवडून देऊन खुर्चीत बसवावं, मग ह्यांनी आमचा विचार कधी करायचा, सामान्य कार्यकर्त्यांचा विचार कधी करायचा? त्यामुळेच एकूणच राजकारणातून निस्वार्थ भाव आता लोप पावत चाललेला आहे का? सगळं काही खुर्चीसाठी. मग निवडून येण्या निवडून येण्यासाठी काय तर लाखो रुपये, करोडो रुपये, आणि मग निवडून आल्यानंतर काय, मग ते मिळवण्यासाठी सगळं काही असतं. हे दुर्दैव आहे. ही आपल्या भारतीय लोकशाहीची शोकांतिका आहे. ही फार दुर्दैवाची, दुःखाची गोष्ट आहे. हे सगळं बोलताना, सांगताना, ही चर्चा करताना वाईट वाटतंय, म्हणजे ही चांगली गोष्ट नाही आहे, ही आनंदाची गोष्ट नाही आहे. खरं तर आपले जे थोर पुरुष होऊन गेले, महापुरुष होऊन गेले, युगपुरुष होऊन गेले, ह्यांची ही अपेक्षा होती का? ह्यांच्या स्वप्नातला हा भारत आहे का की उमेदवार उभा राहायचा आहे, त्यासाठी पन्नास जण पाचशे जण त्यासाठी त्यासाठी अर्ज भरणारे आहेत, पाचशे जणांची इच्छा आहे एका पदासाठी, एका उमेदवारीसाठी. आणि ते का? तर निस्वार्थ भावनेने सेवा करायचा असं उद्देश असू शकेल का असं करताना? तर निस्वार्थी भावनेने सेवा करायची असेल तर कुठे राहून करता येते, पण तसं दुर्दैवाने होताना दिसत नाही. याचं कारणच हे आहे की सामान्य कार्यकर्त्याची हीच भावना आहे की आम्ही फक्त त्याग का करायचा, आम्ही फक्त सेवेचं उपदेश का ऐकायचा यांचा कायम, समर्पणाचा उपदे समर्पणाचा उपदेश यांचा का ऐकायचा नेतृत्वाकडून, यांनी काय करायचं? मग बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. तसं यांचं आचरण आहे का? सामान्य कार्यकर्ता काय म्हणतो, यांचं तसं आचरण आहे का? हे फक्त उपदेश करतात, भाषणातून उपदेश करतात, पण जेव्हा हे भाषणातून उपदेश करतात तेव्हाही कोणत्यातरी पदावर असतात. आणि ज्यांना ह्यांना जेव्हा यांना पद मिळत नाही किंवा पदावरून पाय उतरवतात तेव्हाही ते पुन्हा बंडखोरी करण्यात तयार असतात. मग ह्यांचा उपदेश आम्ही का ऐकावा? आणि ह्यांच्याच घरात, एकाच्याच घरात चार चार पदं, आमदार असेल त्याच्या घरात नगराध्यक्ष, नगरसेवक, त्यांच्या मुलाला मिळावं, मुलीला मिळावं, सुनेला मिळावं. मग सामान्य कार्यकर्त्याचं हेच म्हणणं आहे की आमच्या दोन दोन तीन तीन पिढ्या वडिलांपासून, आजोबांपासून, आईपासून, आजीपासून आम्ही पक्षासाठी राबतोय, सेवा करतोय, पक्षाचा आदेश हे प्रत्येक वेळेला पाळलेला आहे. मग आम्ही काय करायचं? मग आमची आम्हाला तिकीट मिळावं असं कधी यांना का वाटत नाही? आम्हाला एखादं पद मिळावं, आम्हाला मान सन्मान मिळावा असं नेत्याला का म्हणत नेत्याला का वाटत नाही? त्यामुळे म्हणजे या सगळ्याचाच कुठेतरी विचार झाला पाहिजे की राजकारण नेमकं कुठल्या दिशेने चाललं आहे, नीतिमत्ता राजकारण राहिलेली आहे की नाही. आमची राजकारणातली नैतिक मूल्य किंवा नीतिमत्ता खूप ढासळत चाल, नैतिक स्तर हा ढासळत चालला आहे का? आणि ते कोणत्या दिशेने नेमकं चाललं आहे? कुठे गेली राजकारणातली उदात्त मूल्य? त्यामुळे नीतिमूल्य आणि उदात्त मूल्य, नीतिमत्ता, उदात्त मूल्य हे राजकारणातून हद्दपार होत चालले आहेत काय? किंवा हे सगळं कालबाह्य होत चाललेलं आहे का? आपल्याला काय वाटतं? आपण जरूर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.